どうするのかが、よくてかさじかわせ。よくが、やさこをうがささをきて、はずが、ややこしをごそう。やがたらにたらでねせ、したらみて、わるたらにたらせない。 हे देण्याचं वैशिष्ट्य आणि मार्केट बनून आपले आईंस बघणारे जसं पडल्या लहान असा त्याला हातभार नाही त्यापैकी कष्ट करणारे कुणी आहे थांबत नाही दिवसाला हा उल्लेख जातो आणि अशाच जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फार न सोसणार अतिशय तरुण काही कसा प्रकारण सं हत्या झाली पंधरा वर्ष लोकांच्या हाती आलं त्या प्राव्यवस्थेचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्या अर्थी निवड झाली त्याचा अर्थ लोकांचे दैनंदिन दुःखद जाणारा वादविरोधनापासून दूर राहणारा असा हा तरुण कर्तव्य लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्या गावामध्ये काम करतोय जे काही घडलं त्याच्यात त्याचा काही संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दमगती दिली कुणाला मागणी केली आणि त्याच्यावर बोलती ते सकाळ आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेरला येतं व्यक्तिगत हल्ला केलं आणि तो हल्ला हत्ये भरून जातो हे चित्र अतिशय गंभीर असा हातात आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यायला लागेल लोकसभेचं असेल काल संपत आणि गेले दोन चार दिवसांनी लोकात तुमचे प्रतिनिधी जन सोडवणे असतील तो तंत्र असतील आणि जे कोणी तिथं खासदार ते त्यांनी हा प्रश्न उचलून झाला गृहमंत्र्यांना नेते पावसामध्ये स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडा आणि इथं न्याय द्या या प्रकारचा अर्ज रजन सोडवणे आणि त्यांच्या सगळ्या सरकारने देशाचा मुख्यमंत्री आल्या त्यांचं वाचन मी ऐकत होतो मी काही त्यांचा सहभाग होत नाही आहे पण ऐकत होतं समोर सभाळ ते जे काही सांगत होते ते ऐकायच्या नंतर समीत झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे असा माताचं भस्त नंतर लोक विचारायला लागले हे दुखलं जिथं मानण्याला हवं तिथं मानलं त्यांनी एकच गोष्ट जर सांगितली की तू तर याच्या खोलात गेल्या पाहिजे आणि यांचे सगळे दुसंवाद कोणाकोणाशी झाले होते टेलिफोनवर असेल आणखी कशा असते ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही हा व्य वजन सोडवणे नरके वाटीच सगळ्यांच केला नेमकं हे स्थान विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर तिने मानला तुमचे जितेंद्र आवाज त्यांनी सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे विचार केला नाही अन्याय होतोय अन्याय झालाय आणि ते अन्याय झाल्यावर जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्याने त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला मी स्वतः तुझी माहिती घेतली त्याच्यामध्ये सोनखे काही बोलले आणखी काही लोक होले एक या जिल्ह्याचा लोकहतिजीने केंद्रच्या जिल्ह्याचा लोकहतिजीने हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा वाढला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली ते गे गेल्याला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्या ती फाईल करू इच्छित नाही पण एक दोष करायला जागे ती दोन फोन याच्या खोल्यात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी चूच धाडून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचं जवळ शिकवायचं आहे आणि तेही तातडीने आम्हाला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे त्या वकील मंडळीने लेखी निवडण दिलं वकील वगैरे जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार आहे किंवा त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या जिज्यार्थ्यांना अभिवादीचे अनेक लोक तुमच्या हितीचिंत करून या फटा तुला गावकऱ्यांच्या आणि या पुचा माग आहे मी एवढेच तुळ झाले ते फटाचं झरसेचं वातावरण आहे कृफा झाला आणि त्या झरपीच्या वाढत पडला याला आपण सगळ्यांनी उतरून दिलं एकदा आपण सगळ्यांनी तामुदायक फेटण्याची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी अवसर आणू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देश येतो की आज म्हणजे कालच आम्ही पालन संपून पोचो आणि आज इथं आगश् त्याचं कारण हे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि वीड जिल्ह्यामध्ये असं आहे ही गोष्ट आम्हाला कोणाला न छोड आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं त्यांच्या मुलांनी आत्ता सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वाजा वारावृत्तीला फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले एकतर घटक आहेत त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक प्रचंड संख्येन वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेले जे झालंय ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत की वाहूना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सदर करू सगळ्यां सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याचा खोला दान होईल आणि स्वस्त वाटतात नाही हा विश्वास देतो आणि त्यांच्या संस्पद